स्ट्रेस आलाय, प्रयत्न करूनही यश मिळत नाहीये, अपयश आल्याने मन खचलंय, अशा वेळी पटकन नैराश्य येतं. मग उपाय काय? हा व्हिडिओ, कारण या व्हिडिओमध्ये आपण दहा अशी मराठी गाणी निवडली आहेत जी आपण खचलो तरी आपल्याला पुन्हा उभं राहायला लावतील, लढण्याची प्रेरणा देतील. तर अजिबात वेळ न दवडता आपण थेट ही दहा गाणी कोणती आहेत आणि ती आपल्याला काय प्रेरणा देत आहेत ते बघू. तुमचं आवडतं मराठी गाणं नक्की कमेंटमध्ये सांगा. क्रमांक एक, माणूस खूप कष्ट करतो पण यश मिळत नाही, तेव्हा स्वतःला सांगायचं की तुझा पण दिवस येईल, तू जिगर सोडू नकोस. झालं गेलं विसर, पुन्हा कामाला लाग, कारण देव आहे आणि त्यालाच तुझी काळजी आहे. हे गाणं तुम्ही नक्कीच ओळखलं असेल, ते म्हणजे देवाक काळजी रे. रेडू या सिनेमामधील हे गीत आहे. गीतकार आहेत गुरु ठाकूर, संगीतकार विजय नारायण गावंडे, गायक आहेत अजय गोगावले. हे गाणं आपल्याला ही प्रेरणा देतं की आपणच आपले सोबती आहोत. ध्येय गाठायला थोडा उशीर होईल म्हणून काय झालं, होऊ दे उशीर, रात्र संपल्यावर पुन्हा सूर्योदय होतोच. हे गाणं निश्चितच खचलेल्या मनाला उभारी देतं. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. क्रमांक दोन, सळसळता उत्साह देणारं हे पुढचं गाणं अंबाबाईच्या उदो उदोने सुरू होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा देदीप्यमान इतिहास आणि तानाजी मालुसरे यांची वीरगाथा सांगणारा हा सिनेमा म्हणजे सुभेदार. या चित्रपटातील हे प्रेरणादायी गाणं म्हणजे आले मराठे. या गाण्याचे शब्द दिग्पाल लांजेकर यांनी लिहिले आहेत. शब्द सुंदर आहेतच, भर पाडतं ते याचं संगीत जे आपल्याला अजूनच स्फूर्ती देतं. याचं संगीत देवदत्त मनीषा बाजी यांनी दिलंय. गायक आहेत देवदत्त बाजी आणि सुवर्णा राठोड. आता बघू पुढचं गाणं क्रमांक तीन. खूप भोग भोगावे लागतायत, अंधारी वाट आहे, पण भगवंतावर विश्वास ठेवलाय आणि खेळ मांडला आहे. बरोबर, पुढचं गाणं म्हणजे खेळ मांडला. नटरंग या मराठी चित्रपटामधलं हे गीत. कोणाचाच आधार नाहीये, प्रचंड दुःख आहे, मात्र आपला हिरो देवाकडे काय मागतो तर झुंजण्याचं बळ आणि बाप्पाची कृपा. कितीही संकट आली तरी धीर सोडायचा नाही अशी प्रेरणा हे गीत देतं. गीतकार आहेत गुरु ठाकूर, अजय अतुल यांचं संगीत आहे आणि अजय गोगावले यांनी गायलंय. कष्ट करत राहायचे हा धागा पकडून पुढचं गीत काय आहे ते बघू. क्रमांक चार, कष्ट न करता सुख उपभोगायला मिळेल का? मिळालं तरी ते टिकेल का? तू स्वयंप्रकाशी तारा आहेस, तुझ्या पंखांमध्ये बळ आहे, या पंखांच्या सहाय्याने झेप घे, आपल्या प्रयत्नाने आपणच आपलं नशीब घडवू शकतो, हे सांगणारं हे गीत म्हणजे मन मंदिरा. कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील हे गीत आहे. शिवम महादेवन गायक आहेत, शंकर एहसान लॉय यांनी संगीत दिलंय, मंदार चोळकर गीतकार आहेत. क्रमांक पाच, खरा धर्म कुठला?
एकच. कोणता? आणि तो काय सांगतो? तो सांगतो की जगाला प्रेम अर्पावे, जे दुःखी आहेत त्यांना हसवावे, कोणालाही कमी लेखू नये, असं सांगणारे साने गुरुजी. त्यांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे गाणं लिहिलं. महेश काळे यांनी संगीतबद्ध केलेलं आणि गायलेलं हे गाणं धर्माचं आणि पर्यायाने कर्माचं सार आपल्याला सांगतं. हे गाणं श्यामची आई या सिनेमातील आहे. सर्वांना समान वागणूक देण्याची प्रेरणा हे गाणं देतं. क्रमांक सहा, मन शुद्ध हवं, ध्येय स्पष्ट हवं, मनात कपट नको, भल्या कामाचा झेंडा घेऊन निघालो आहोत तर यश मिळणारच, ही प्रेरणा देणारं हे गाणं म्हणजे मन शुद्ध तुझं. रस्त्यात काटे बोचतील पण तरी हसत पुढे जायचं, तू चाल पुढं तुला कसली भीती, असा लढायला लावणारा प्रश्न हे गाणं विचारतं. या गाण्याला ऋषिकेश सौरभ आणि जसराज यांनी संगीत दिलंय. अजय गोगावले, प्रियांका बर्वे, दीपिका जोग दातार हे गायक आहेत. शांताराम आठवले यांचे शब्द आहेत. क्रमांक सात, माणसाचं केवढं तरी आयुष्य चिंता करण्यात वाया जातं. मी हजार चिंतांनी वैतागून जातो, तो मात्र निवांत असतो. मी किरकिर करतो, तो स्वच्छंदी असतो. मी लगेच संतापतो, तो मात्र वाईटातही चांगलं शोधतो. हे गाणं ओळखलं का? संदीप खरे यांचं मी हजार चिंतांनी हे डोके खाजवतो हे गीत आहे. आयुष्य आहे तसं स्वीकारून जमलं तर त्यात उत्तम बदल करत त्यात रंग भरता आले पाहिजेत. आपल्या पायी काटे काचा येणारच, त्यांच्यावर चिडायचं की त्यातही काहीतरी चांगलं पाहायचं, हे तुम्ही गाणं ऐकून ठरवा. प्रत्येक प्रसंगात सकारात्मकता शोधता येते ही प्रेरणा हे गाणं देतं. नक्की ऐका. क्रमांक आठ, खूप त्रास दिला, अन्याय केला, छळ केला तरीही ते शांत राहिले. मृत्यूची भीती दाखवली तर मृत्यूलाच पळवून लावण्याचं सामर्थ्य असणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, त्यांनी लिहिलेलं हे गीत म्हणजे अनादि मी अनंत मी अवध्य मी भला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली. इतकी शिक्षा कोणालाही झाली नव्हती, त्यातही ते खचले नाहीत. या गाण्याचे शब्द त्याच ताकदीचे आहेत जे पूर्णपणे खचलेल्या माणसाला सुद्धा पुन्हा एकदा उभं राहण्याची प्रेरणा देतील. क्रमांक नऊ, दिवसभराच्या श्रमानंतर आपण रात्री थकून जातो. बिछाण्यावर पडण्याआधी काहीतरी छान ऐकावंसं वाटतं जे आपलं मन शांत करेल. राम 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 जप करी सदा हे गाणं आपल्याला सकारात्मकता देईल. मी वसंतराव या मराठी चित्रपटातील हे गाणं श्रेया घोषाल यांनी गायलं आहे. राहुल देशपांडे यांनी संगीत दिलंय. क्रमांक दहा, हे गाणं महिलांचा प्रवास आणि त्यांची महती सांगतं. छान गोष्ट अशी आहे की हे गाणं पुरुषांच्या तोंडी आहे. हे गाणं महिलांना प्रेरित करतं, तिच्या असण्याचा दिलासा किती महत्वाचा असतो हे सांगतं. ती कधी शारदा तर कधी लक्ष्मी असते. तिचं असणंच किती महत्वाचं आहे हे सांगणारं हे गाणं म्हणजे तू आहेस ना. आनंदी गोपाळ या चित्रपटातील हे गीत ऋषिकेश सौरभ आणि जसराज यांनी संगीत दिलंय. याचे गायक म्हणजे जसराज जोशी, अवधूत गुप्ते, राहुल देशपांडे, आदर्श शिंदे आणि रोहित राऊत. हे गाणं वैभव जोशी यांनी लिहिलंय.
तर ही आहे आपल्या मराठी भाषेतील प्रेरणादायी गाण्यांची प्लेलिस्ट. यातलं तुमचं सर्वाधिक आवडतं गाणं कोणतं हे कमेंट करून सांगा. गाणी ऐकत राहा, सकारात्मकता पसरवत राहा. Positive with Varun Bhagwat.